नमस्कार, आज मी सुरुपली येथे राजेंद्र पाटील यांच्या प्लॉटवरती आहे. तर येथे यांनी एप्रिल 28ला रोप लावण केली होती. तर त्यावेळेला आपली एक आळवणी, नंतर एक दोन फवारणी ह्या ऊसासाठी केल्या होत्या. तर त्याचा काय रिझल्ट आला आज त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपलं नाव?
राजेंद्र आबाजी पाटील.
गाव?
गाव सुरुपली.
बरं, आज हा तुमचा प्लॉट आहे, हा किती क्षेत्रामध्ये आहे?
हा जवळजवळ 1.5 एकर क्षेत्रामध्ये.
1.5 एकर क्षेत्रामध्ये. हे कांडी लावण आहे का रोप लावण?
ही कांडी लावण आहे.
कांडी लावण आहे. बरं, तुम्ही आता ही कांडी लावण ज्यावेळी केली, ह्याच्या मागचं पीक काय होतं?
हां. मागचा ऊस होता, आम्ही खोडवं काढून लावण केलेली आहे.
खोडवं काढून लगेच लावण केली.
हां.
बरं, आपल्या हातामध्ये जे ऑल इन वन आहे, हे तुम्ही ह्याला किती आळवणी, किती फवारणी घेतल्या?
ह्याला प्रत्यक्षात दोन आळवणीने एक फवारणी घेतलेली आहे.
दोन आळवणी आणि एक फवारणी घेतलेली आहे.
हां.
तर आता मेपासून आतापर्यंत म्हणजे 7-8 महिन्याचा ऊस आहे तो आपला.
हो, 7-8 महिन्याचा ऊस आहे.
बरं, 7-8 महिन्यामध्ये तुमचा ह्याच्या आधी असा ऊस येत होता काय न, म्हणजे आपलं Tonic वगैरे काय वापरायच्या अगोदर?
नाही, ऊस नव्हता येत, तरी बी खोडवा काढून लावण केल्यानंतर जी मी ऑल इन वनची फवारणी केली, मला लोक म्हणत होते की एप्रिलचा एंडचा महिना आहे आणि सक्सेस होणार नाही.
हं. हं. नाही, बरोबर.
लोकांनी बऱ्याच जणांनी मला हे केलं की एप्रिल एंड आहे आणि तू आता ह्या भानगडीत पडू नको, सक्सेस होणार नाही.
बर.
मग मोहिते साहेबांनी म्हटले मी खात्री देतो, तुम्ही करा. आणि मोहिते साहेबांच्या विश्वासावर मी आज ही लावण केली आहे, कांडी लावण.
बर. हां.
जवळजवळ आता सरासरी सातवा आठवा महिना संपत आला आणि 18 पेरावर ऊस आहे.
बरं, जरा ऊस पेरं जरा असं दाखवा बघूया.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18.
18, 19, 18, 19 पेरावरती ऊस आहे.
17-18 पेरा ऊस आहे.
बरं, आता मला एक सांगा, तुम्ही पारंपरिक शेती करताय, ह्याच्या अगोदर कांडी ऊस लावण काढून, खोडवं काढून परत मशागत करून लावण करायची. केल्यानंतर ह्याच्या आधी तुम्हाला रासायनिक खताचा मात्रा कमी लागत होता का जास्त होता ह्याच्या पाठीमागच्या पिकाला?
जेवढं रासायनिक पहिली लागली होती त्याच्यापेक्षा सुद्धा मी बऱ्याचदा कमी वापरले.
हं. हं.
अजून मला फरक आणि जाणवणार असं माझी शक्यता आहे.
बरं.
अजून एक 4 पेढ वाढतील अशी गॅरंटी आहे. परत पूर्वी मी शेवटची आळवणी 2-2.5 महिने झाली देऊन आहे.
देऊन झाले ना.
हा.
मग रासायनिक खताचा ह्या वापरामुळे रासायनिक खताचा उपयोग कमी झाला का जास्त झाला?
कमी झाला, प्रमाणात कमी झाला.
कमी झाला. कमी झाला. मग तुम्ही वापरून समाधानी आहे?
आहे, समाधान आहे, काय अडचण
पुढच्या शेतकऱ्याला याबद्दल काय बोलाल?
नाही. माझा तर अनुभव आहे की एप्रिल एंडचा ऊस आहे हा.
हां. बरोबर.
आमच्याकडे पावसाचं प्रमाण जास्त असतं.
बरोबर.
लोकांचं म्हणणं होतं की पुढं हा ऊस तरणार नाही किंवा पीक जोमान येणार नाही.
येणार नाही.
मला माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त पीक आलेलं आहे.
अपेक्षेपेक्षा जास्त आहे.
हां.
तर आपण आज ऑल इन वन कंपनीला जी माहिती दिली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.